नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज मी तुम्हाला दाखवते साध्या आणि सोप्या पद्धतीत रव्याचा केक, जे आपल्या घरीच साहित्य असते त्याच्यापासून हा मी बनवला आहे, तो मी तुम्हाला आज दाखवते. हा रव्याचा केक खूप सुंदर आणि छान लागतो आणि झटपट होणार आहे. आपल्या घरच्याच साहित्यापासून मी हा बनवलेला आहे. आता आपण हे रव्याचं साहित्य घेऊया. मी दीड वाटी रवा घेते. आता पहिला आपला एक वाटी घेऊया. हा रवा मी साफ करून ठेवलेला आहे, तो मी घेते. एक वाटी पहिला घेऊया. आणि जर तुम्हाला दोन वाट्याचा करायचा असेल तरी दोन वाट्याचा सुद्धा तुम्ही करू शकता, पण एक वाटीचाच भरपूर होतो हा रव्याचा केक. एक एक सव्वा वाटी घेते. आणखीन मी त्याच्यामध्ये आणखीन पाव वाटी घेऊया आणखीन रवा. याच्यामध्ये एक वाटी घेतला, आणखीन मी पाव वाटी घेते. पाव पाव वाटी थोडा जास्त असं, अर्धी पण नाही एवढा घेतला. आता आणखीन एक सव्वा वाटी रवा घेतला आणि त्याच्यामध्ये आपण आता एक वाटी साखर घालू. ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने आपण साहित्य सगळं घ्यायचं आहे. एक वाटी ही साखर घेतली. आता एक वाटीपेक्षा तुम्हाला कमी घ्यायची असेल तर कमीसुद्धा घेऊ शकता तुम्ही. जास्त गोड नको असेल तर एक कमी घ्यायची. आणि एक चार ते पाच वेलची घेतली आहेत मी. तुमच्याकडे वेलची नसेल तर ही व्हेनिला इसेन्स घातला तरी चालेल. व्हेनिला इसेन्स घातला तर वेलची नाही घालायची. आणि जर व्हेनिला इसेन्स नसेल तर आपल्या घरी वेलची तर असतेच, म्हणून तुम्ही चार वेलच्या घेतल्या. त्या चार वेलच्या आपण हे त्याच्यामध्ये घालायच्या. आणि सर्व आता साखर, रवा आणि वेलची मिक्स करून घेऊया. आणि हे आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे मी तुमच्याकडे मोठा मिक्सर असेल तर तुम्ही एकदम एकत्र सा एकदम बारीक करून घ्या. माझ्याकडे मोठा नाही, मी छोट्या भांड्यात मी दोन वेळा करणार आहे. हे पहिला आता एक वेळा केला, जास्त बारीक नाही, दोन मिनटं फिरवायचा. याच्या प्रकारे बघा आता साखर पण बारीक झाली आणि रवासुद्धा बारीक झाला. आता उरलेलं सारण आहे ते मी पुन्हा एकदा मिक्सरला लावते आणि ते सुद्धा आता मी मिक्सरला फिरवून घेते. एक दोन मिनटं फिरवायचा मिक्सर, जास्त नाही, थोडं बारीक करून घ्यायची. साखर जरी बारीक झाली की बस आपल्याला मग रवा पण बारीक होतो त्याच्यामध्ये आणि वेलचीसुद्धा बारीक होते, म्हणून ह्याच्यामध्येच वेलची घालायची. एकत्र सगळं हे मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं आता दोन्ही मिक्स केलं एकत्र एका पातेल्यामध्ये, मोठ्या पातेल्यात घ्यायचं आणि अर्धा वाटी आपण गव्हाचं पीठ घ्यायचं. तुमच्याकडे गव्हाचं नसेल, मैदा असेल तर मैदासुद्धा तुम्ही अर्धा वाटी घेऊ शकता, पण पौष्टिक म्हणून गव्हाचंच पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ पौष्टिक असतं मैद्यापेक्षा, म्हणून मी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलं.
एक थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, थोडंसं घालायचं, जास्त नाही. गोडाला थोडंसं मीठ घालायचं असतं. अर्धी वाटी दही घेतले आणि एक वाटी दूध घेतले, त्याच वाटीचं प्रमाण घ्यायचं. त्या वाटीत मी आता अर्धी वाटी दही घालते. आता हे दही घातल्याने याच्यामध्ये आधी थोडं दही दूध घालायचं, जास्त नाही घालायचं, थोडं थोडं दूध घाला. आणि मी एक वाटी अर्धी वाटी आपलं घरचं ता-, तेल घातले. तेल आपलं रिफाईन तेल जे असतं आपल्या घरी वापरतो आपण ना, तेच अर्धी वाटी ह्याच्यात तेल घालायचं. मी दाखवायचं विसरले, तर मी आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी तेलसुद्धा घातलेलं आहे. फक्त मोहरीचं तेल घालायचं नाही, त्याला खूप वास येतो. आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे एका साईडनीच मिक्स करायचं, पुन्हा उलटी साईड फिरवायची नाही. आपण ज्या साईडनी फिरवतो त्याच साईडनी संपूर्ण हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं खूप असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे छान मिक्स केलं. दूध एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. पूर्ण एक वाटी पण नाही लागत दूध, पण थोडं थोडं घालायचं. एक वाटी घेतलेलं आहे दूध. असं एका एका साईडनेच आपण आता हे संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता माझी नातसुद्धा मला मदत करते. ही बघा, माझी नातसुद्धा मिक्स करायला मदत करते. तिलासुद्धा खूप आवड आहे किचनची, ती पण अशी करायला बघते. अशा प्रकारे हे सगळं मिक्स करून एक आपल्याला बघा आता झाकण मारलं माझ्या नातीने आणि वीस मिनटं आपण हे तसंच ठेवून द्यायचं. रवा आपला फुगला पाहिजे छान. तोपर्यंत आपण एका कुकरच्या डब्याला, तुमच्याकडे केक केकचं भांडं असेल तर त्याला तेल लावा किंवा कुकरच्या डब्यात मी आता करणार आहे. डब्याला पूर्ण असं तेल लावून घ्यायचं. तेल लावा किंवा तूप लावा किंवा बटर लावा तरी चालेल. असं पूर्ण असं लावून घ्यायचं छानपैकी. आणि त्याच्यावर आपण आता गव्हाचं पीठ टाकूया, थोडं भुरभुर व्हायचं पीठ. हे पूर्ण डब्याला पीठ असं लागलं पाहिजे, म्हणजे केक आपला खाली चिटकत नाही. अशा प्रकारे आता डब्बा हा पूर्ण असा फिरवून घ्यायचा, असं छान असा लावून घ्यायचं सगळीकडे पीठ. अशा प्रकारे आता ही संपूर्ण हे लावून घ्यायचं पीठ. हे बघा असं पीठ आपण आता हे लावून घेतलं मी. आणि माझ्या नातीला खूप आवड आहे किचनची, ती बघा बाजूला बसले आणि बघते, तिलासुद्धा करायला खूप आवडतं. हे बघा असं डब्याला पूर्ण पीठ लावून घ्यायचे. नात माझी बाजूला बसले, तिला खूप घाई लागले रव्याचा केक खायचा, तिला खूप आवडतो रव्याचा केक. आणि आपण एका साईडला गॅस पेटवूया आणि त्याच्यावरती कुकर ठेवूया. कुकर आपल्याला दहा मिनटं गरम करून घ्यायचा आहे. आणि कुकरच्या झाकणाची आपण शिटी काढून घ्यायची. एक दहा मिनटं कुकरवरती झाकण ठेवून हे दहा मिनटं गरम करून घ्यायचा. आता इकडे आपला रवासुद्धा फुलला बघा, वीस मिनटं झाली, हा रवासुद्धा छान फुलला आहे. असा रवा फुलला पाहिजे, मग केक तो मऊ आणि छान होतो.
आता आपण हे पुन्हा आता एका साईडनेच मिक्स करायचं, उलटी साईड फिरवायची नाही, ज्या साईडने आपण फिरवतो त्याच साईडने फिरवायचा. असा हा पूर्ण आता मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आता आपण याच्यामध्ये खायचा सोडा वगैरे घालायचा नाही. मी इनोचं पॅकेट टाकणार आहे, एक पॅकेट टाकायचं इनोचं. आणि आता ड्रायफ्रूटसुद्धा तुम्हाला जे आवडेल ड्रायफ्रूट ते टाका त्याच्यामध्ये. मी बदाम टाकलेत, बदाम बारीक करून ते याच्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. काजू बदाम काही तुम्हाला जे आवडेल ते टाका. आणि मी एक पॅकेट इनोचं घेतलं आहे, ते इनोचं पॅकेट एक पूर्ण घालायचं त्याच्यामध्ये. मी खायचा सोडा वगैरे काही घातला नाही, याच्यामध्ये एक चमचा तू दूध घातले आणि त्या दुधामध्ये हे आता इनो पूर्ण मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे हा संपूर्ण मिक्स झाला पाहिजे. इनोमुळे काय केक आपला फुलला जातो छान अशा प्रकारे. आणि हा आपण आता पीठ लावलेला डबा आहे त्या डब्यामध्ये ओतूया. असा छान असा ओतून घ्यायचा, हे पूर्ण आपण ओतून घेऊया त्याच्यामध्ये. अशा प्रकारे मी आता ओतली. माझी नात खूप मला घाई करते, कधी केक होणार कधी केक होणार, तिला खूप आवडतो केक. असा पूर्ण असा डब्याला हे करून घ्यायचा, म्हणजे तो डब्याखाली सुद्धा असा बसला जातो आणि छान मग शिजला जातो. आणि आता वरून सुद्धा आपण ड्रायफ्रूट टाकायचे. वरून आता असे ड्रायफ्रूट टाकूया. मी बदाम टाकते, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल काजू बदाम वगैरे ते घालायचं याच्यामध्ये, खूप छान लागतात ते. वरून घातले की ते वरच्यावर बसले जातात. आणि अशा प्रकारे आता हे आपण ड्रायफ्रूट टाकून घेतले आणि हा डब्बा आता आपण कुकरमध्ये ठेवायचा आहे. आता आपल्या इकडे कुकरसुद्धा गरम झाला. कुकरमध्ये एक आपण स्टँड ठेवायचं, आतमध्ये पाणी घालायचं नाही, नुसतं स्टँड ठेवायचं. त्याच्यामध्ये हा आता आपण केक तयार केला आहे तो डब्बा कुकरमध्ये ठेवूया. अशा प्रकारे हा ठेवून द्यायचा, त्याच्यावरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. कुकरचं आता आपण झाकण लावूया. आता कुकरचं झाकण लावूया. कुकरच्या झाकणाची शिटी काढून घ्यायची आहे, ती सा शिटी आठवणीने काढा. अशा प्रकारे आपण हे झाकण लावून घेतलं आणि मीडियम गॅसवर आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागतात हा केक तयार व्हायला. मी आता पंचेचाळीस मिनिटासाठी हा कुकर आपला असाच ठेवून देऊया आणि आतमध्ये आपला केक तयार होणार आहे. आपण चाळीस मिनिटांनंतर बघ खोलून बघायचा. असा मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट नाही जास्त स्लो नाही. आणि आपला केकसुद्धा आतल्या छान फुलला जातो. इकडे माझी नात सारखी येऊन येऊन बघते, केक तयार झाला केक तयार झाला.
आता आपली पंचेचाळीस मिनटं झाली, मी गॅस बंद केला. हा बघा, असा प्रकारे आपला केक तयार झाला. वरून ड्रायफ्रूट टाकले ते पण तसेच वरच्यावर राहिले आपले, बघा किती छान. आणि आता हा पूर्ण बाहेर काढून घेऊया आणि पूर्ण थंड करून घ्यायचा. एक दहा मिनटं आपल्याला कुक डब्बा पूर्ण थंड झाला पाहिजे. हा केक पूर्ण थंड झाला की मग नंतर काढायचा. तर आपण सुरी घालून बघूया त्याला चिटकतो की नाही. बघा चिटकत नाही अजिबात, म्हणजे आपला केक तयार झाला. आता हा पूर्ण थंड करून घ्यायचा. पूर्ण थंड झाल्यावरती मी तुम्हाला काढून दाखवते. बघा अशा प्रकारे झाला. आता एक दहा मिनटं झाली, पूर्ण थंड झाला. आता आपण हा पहिला साईडने सोडून घ्यायचा सुरीने. स्टीलचा डबा आहे ना, म्हणून जर्मनच्या डब्यामध्ये सुद्धा असाच केक सुंदर होतो. हे बघा, असं साईड सोडून घेतला. आता आपण एक प्लेट उपडी करायची आणि प्लेटवरती हा डबा उपडी करायचा. अशा प्रकारे आपण हा उपडी करायचा. बघा बघा कसा केक आपला छान तयार झाला की नाही. खालून सुद्धा छान शिजला गेलाय तो. आणि असा आपला केक मस्त मऊ लुसलुसीत झाला, चिटकतसुद्धा नाही. अशा प्रकारे आपला केक आता तयार झाला. हा केक तुम्ही एकदा करून बघा, खूप मस्त लागतो. आमच्याकडे जेव्हा बर्थडे जेव्हा असतात तेव्हा मी रव्याचा केक किंवा बॉनबॉनच्या बिस्किटचा केकसुद्धा बनवते किंवा रव्याचा केक बनवते. पण माझ्या नातीला रव्याचा केक खूप आवडतो, म्हणून मी हा रव्याचा केक आठवड्यातून महिन्यातून एकदासुद्धा करते. असा झाला आपला केक तयार.